नमस्कार, ओरिएंट एज्युकेशनमध्ये आपलं स्वागत आहे. मी Surykant Lokhande. गेले अनेक दिवसापासून आमची मलकापूरमध्ये बॅच सुरू आहे आणि गेल्या 6 महिन्यापूर्वीचा आमचा विद्यार्थी आहे आदित्य शिंदे. तर या विद्यार्थ्याचं आपण जिंकणारा विद्यार्थी घडवणाऱ्या सिस्टीममध्ये आपण विद्यार्थ्याची तयारी करून घेतोय. तर आपला उद्देश असा आहे की विद्यार्थ्याची उपजत बुद्धिमत्ता शोधणं, त्या विद्यार्थ्यामध्ये एक सुप्त शक्ती जागृत करणं आणि त्याला त्याच्या अकॅडमिक इयरमध्ये आणि त्याच्या भविष्यामध्ये संपूर्ण करिअर मार्गदर्शनपर्यंत पूर्णपणे त्याचा ॲन्युअल तयार करून विद्यार्थ्याला त्या पद्धतीने शिकवणं, म्हणजे त्याच्यामध्ये जे गट्स आहेत त्या पद्धतीने शिकवणं, या पद्धतीच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही अनेक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतोय. तर आज केलेला आहे, त्याची DMIT test केलेली आहे. तर त्याची DMIT test विषयी आपण त्याचं मनोगत ऐकूया. आदित्य, <clears throat> तुझं पूर्ण नाव सांग.
माझं नाव आदित्य दीपक शिंदे. मी आता सातवी शिकत आहे. गेले 6 महिने मी हा कोर्स करतो. काल माझे DMI test सगळं 2-3 तासात सरांनी सगळे DMI report मला समजावून सांगितला.
समजावून सांग. बरोबर.
परत मला माझे गुण दोष सगळे समजले. ते मी कमी करण्यासाठी, वाढवण्यासाठी मी प्रयत्न करेन. परत माझं उपजत बुद्धिमत्ता मला समजावून सांगितली. परत मी भविष्यात काय होऊ शकतो याबद्दल जरा थोडी माहिती दिली सरांनी. परत मला खूप मार्गदर्शन केलं.
जो DMIT report तुझा आपण केला तो तुला किती टक्के पटला?
मला हा रिपोर्ट 100% पटला, कारण जे रिपोर्टमध्ये जे होतं ते माझ्यात सगळं हे होतं, म्हणजे सेम होतं.
100. ती लक्षणं ती म्हणजे फॉर एक्झाम्पल तुला गणित विषय तुझा सोपा आहे तर ती लक्षणं तुझ्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीची आहेत.
हां, लक्षणं सेम होतं. होय.
तुला करिअर पर्यंत मार्गदर्शन करतोय आणि तुझ्यामध्ये असणारे दोष पण त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने दिसलेले आहेत. मग त्याच्यावरती तू उपाययोजना करू शकतोस. आता तो Mid Brain Activation आणि DMIT ह्या दोन्ही गोष्टी केलेल्या आहेत, तर तुला याच्यामध्ये कशा पद्धतीने मार्गदर्शन मिळालं? म्हणजे तू हॅपी आहेस की कसं आहे तुला मार्गदर्शन?
आता रोज आमचं प्रॅक्टिस चालूच असते. आम्हाला रोजचं रुटीन चालूच असते. पण
त्यामध्ये प्रॅक्टिस करताना थोडं उत्साह आहे, म्हणजे कसं वाटतं?
हां, फ्रेश वाटतं, रोज उत्साही वाटतं. म्हणजे मला जी गोष्ट करावी वाटत नव्हती, म्हणजे आधी मी जास्त अभ्यास करत नव्हता, आता मला सायन्सचे डेफिनेशन पटकन पाठ होतात. परत गणितची सूत्र लगेच सुटतात. माझा गणित हा सगळ्यात आवडता विषय आहे. रिपोर्टमध्ये तोच माझा आवडता विषय होता.
ओके. आणि मिड ब्रेन ॲक्टिव्हेशनचं प्रॅक्टिस केल्यापासून तुला अकॅडमिक याच्यामध्ये फायदा होतोय.
होय.
ओके, ठीक आहे. तर हा आहे आम्ही मिड ब्रेन ॲक्टिव्हेशनद्वारे त्याची उपजत शक्ती जागृत केलेली आहे. तो डोळे बंद करून कोणतीही ॲक्टिव्हिटी करतो, त्याचे यूट्यूबला खूप चांगले व्हिडिओ आहेत, ते तुम्ही बघू शकता. आज त्याची DMIT test केलेली आहे आणि त्याच्या करिअरपर्यंत संपूर्ण त्याला मार्गदर्शन केलेलं आहे. अशा पद्धतीची हे वैयक्तिक आपल्याकडे सेवा आम्ही प्रत्यक्षात पुरवतो.
त्यांच्या आई वडील यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी ह्या पद्धतीचं मार्गदर्शन घेतलं आणि अनेक विद्यार्थ्यांना यातून प्रेरणा मिळेल. धन्यवाद. Thank you.